नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे नऊ मे आणि मी निघालो आहे गावी अलिबागला जाण्यासाठी. फोर व्हीलर तिकडून घ्यायची आहे, सर्व्हिस करायची आहे आणि त्यानंतर दोन तीन दोन तीन आजची तारीख काय, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तीन दिवसानंतर अलिबाग, सॉरी अलिबागला नाही, कोकणात जायचं आहे लग्नासाठी. तर पूर्ण फॅमिली असणार आहे आणि सोबत आपली गाडी असणार आहे फोर व्हीलर. तर मजा वेगळी असेल एक, म्हणजे असा प्लॅन तर आहे की मस्त फिरत फिरत जाऊ. ठीक आहे, पण कसं सीन आहे की आता जायचं आहे. अप्रॉक्सिमेटली आता दहा वाजलेत आणि निघतोय मी. तर व्हिडिओ प्रोसेसिंगला टाकली होती, अरे यार लाईट गेली आणि ते पण पी सीवरती करत होतो जेणेकरून फटाफट लवकर होईल, तर लाईटने दिला धोका. आता एक पार्ट आहे, त्या पार्टमध्ये काय झालं आहे की ते डी जेचे साऊंड साऊंडला कॉपीराईट आला आहे, तर तो ट्रिम केला आहे तेवढा पार्ट, काहीतरी दोन तीन मिनटाचा पार्ट आहे, तो ट्रिम केला आहे. तो आता प्रोसेसमध्ये आहे, जवळपास सेवन्टी फाय मिनिट्सच्या आसपास तो प्रोसेसमध्ये आहे. तर तोपर्यंत मी तिकडे पोहोचेल अलिबागला आरामात आणि तिकडे मग मोबाईलवरती मग टायटल आणि थंबनेल टाकेल. तर थंबनेल मला बनवायचं आहे, बनवला नाही आहे. ठीक आहे, निघूया आता. टाईम होतोय दहा वाजून गेलेत मला वाटते, नाही दहा वाजायचे बाकी आहेत, दहा वाजून पन सॉरी नऊ वाजून पन्नास मिनिटात निघतो मी. आणि आज वातावरण सही आहे. हा बघा आजचं वातावरण. मी तरी रेनकोट घेतला आहे, इन म्हणजे इन केस जर पाऊस लागला तर घालू शकतो. वाटत तर नाही पाऊस पडेल म्हणून, पण भाई याचा भरोसा नाही आहे. ये ये माव ये, म्याव म्याव करते नाही, येत नाही. दुसरा कुठे आहे? दुसरा मला वाटतं आतमध्ये आहे. ये की ये. हाय, पूर्ण चेंज झाला तू. काय हा पूर्ण चेंज झालाय, ह्याला अडॉप्ट केलाय रिसेंटली आणि ह्याला असंच बांधून ठेवतात. ऐकले काय काय वास घेते? बस फक्त नक्की मारू नको. <laughs> बहुत शातीर हो तुम. काय इथे बाजूला हळदचा कार्यक्रम चालू आहे म्हणून तसा आवाज येतोय, बट वातावरण बघा कसं आहे वातावरण. ही गाडी घेऊन जायची आता. याच्यामधलं मला माहीत नाही की नक्की कुठल्या टायरमध्ये ट्यूब आहे, तर ते कसं आयडेंटिफाय करतात ते मला यूट्यूबवरती बघायला लागेल, नाहीतर मग मॅकॅनिककडे जाऊन त्याला सांगू की भाई ती ट्यूब काढ आणि टायरला ट्यूबलेस कर.
बाकी गाडीचा कवर काढायचा आहे, तर मम्मी गेली आहे हल्दीसाठी तिथे. ती आली की मग निघू. आजचा दिवस काय असाच जाणार आहे, मला वाटतं उद्याच घेऊन जायला लागेल सर्व्हिसिंगला. यार चिकू कुठे गायब नेलं? अच्छा चिकू एक पण नाही. हा इथे सीताफळचं झाड होता, म्हणजे झाड आहे अजून पण, पण त्याला कट केलाय. हा शेवगाच्या शेंगचं झाड आहे. हे झेंडूची फुलं आणि हा काहीतरी गुलाबचं झाड आहे. हा हा कुठला आहे? हा पेरू नाही माहिती मला, गेस करतोय. हे तर आपला जास्वंदीचं झाड आहे. हे दोन मटके ठेवले तिथे. आणि इकडे पाठीमागे हे बघा दाखवतो, तो बघा तिथे अननस, अननस. आणि हे काय इथे काय लावलंय काय माहिती, या क्रॅक्टर वेगळंच काहीतरी आहे इथे. आणि बॅक साईड अशी हे आहे बॅक साईड आहे. एवढा मोठा किचन, ह्याच्यामध्ये आरामात दोन रूम बनवू शकतात, इतका मोठा किचन आहे हा किचन. आणि हा आहे हॉल, इथे पण दोन रूम आरामात बनवू शकतात, इतका मोठा हॉल आहे. आणि ह्या साईडला एक रूम आहे. अबे तू याच्या आतमध्ये कशी गेली? अच्छा खिडकी ओपन होती. ये आले चुचुंदी. अरे कुठे बोलते, कशी झाली आहे? सनी कुठे आहे? सनी कुठे आहे? सनी कुठे आहे? बस, तुला चिवडलेलं आवडत नाही. हा यो आहे आपला रूम आणि इथे आहे देवाडा. लाईट लावू काय? एक मिनिट. असं आहे. सामानच सामान आहे इथे, सामान आहे इथे, पूर्ण सामान आहे. सामानची काही कमी नाही आहे. फक्त चार माणसं आहेत आम्ही टोट मोजून, आणि चार माणसांचं सामान बघ. बाई तू तू एक नंबरचा ॲग्रेसिव्ह आहे, तू काहीच उपयोग असा नाही आहेस. मम्मी कशी तुला सांभाळते मम्मीलाच माहिती. आणि हे वरती जातात ना म्हणून हे लावून घेतलंय जेणेकरून जावं नाही. आणि पूर्ण ओपन आहे, पूर्ण ओपन आहे. हे बघा पत्रा, बघा पत्रा क्रॅक झाला इथे, वरती पाणी येते सगळं. कसं लावलं नाही अच्छा असं. आणि ही आहे इथे बाल्कनी.
ही आहे बाल्कनी इथे अशी, आणि हा आहे बाल्कनीचा व्ह्यू. इथून आम्ही हाताने चिकून पण चिकू पण काढतो. अरे हा चिकू दिसला इथे, अबे आतमध्ये आहे. म्हणजे आलेत मध्ये मध्ये आलेत. किती मस्त माहोल बनेल. एखादा पिणारा व्यक्ती आहे, मस्त चकना वगैरे ठेवायचा इथे, इथे चटई टाकून पियाला बसायचं. आणि पाऊस पडतोय आजूबाजूला. आपण तर काय पित नाही, तर आपल्यासाठी काहीच उपयोगाचा नाही आहे, बट हां झोपायला सही आहे. बरेच ठिकाणी पत्रे क्रॅक झालेत. तो एक पत्रा गेलाय पूर्ण, हा एक पत्रा गेलाय, हा पण इथून मधून चिरलाय, हा तर पूर्णच गेलाय. पावसामध्ये थोडेसे लफडे आहेत, पण ठीक आहे आता काय, कॉन्ट्रॅक्टर आहेत ना थुकपट्टी लावायला कामात. असो, आता मी थोडा गाडीचा बघतो काय सीन आहे. तिथपर्यंत मम्मी येईल, तिला फोन करून बोलवतो, बाबा ये मला जायचं आहे. कसा लावला होता रे, असा लावला होता बस. अजून एक आमचा मांजर आहे, दोन तर दिसली तुम्हाला, पण तो कुठे आहे काय माहिती. भित्रा आहे तो, भित्रा. याच्यामध्ये गट्सले आहेत बघ कसं बघतोय. काय किकी, जा सनीला घेऊन ये, सनीला घेऊन ये. अय सनीला घेऊन ये, सनीला घेऊन ये जा. माव का नाही, जा सनीला घेऊन ये. हे बाई, तो उंदीर मामाने खाल्लं होतं हे. हे जे आहे ना ही पॅकिंग, याच्यामध्ये पण माती आहे ॲक्च्युअलमध्ये. ते कसं वॉश करतात मला माहिती नाही, पण हे बॅटरीच्या कंपाऊंड म्हणजे इथे ना काहीतरी ठेवतात, पेपर पिशवी काहीतरी. गाडी कुठेही ठेव, कुठे सॉरी सॉरी गाडी कुठेही पार्क करा, उंदीर मामा घुसला ना तो काय ना तो काय करतोच. आता गाडीला पहिले स्टार्ट करून बघतो. चार्ज म्हणजे बॅटरी तर आहे म्हणजे थोडीफार चार्ज, तर ही विंडो आपली ओपन नाही होत ना.
झाली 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 स्टार्ट झाली. हॉर्न वाजतोय, वाजतोय. इंडिकेटर्स <laughs> हे वायपर नवीन टाकलेत. ठीक आहे चला. इन हे एसी चालू होतोय का? अरे त्या व्हायब्रेशनचा आवाज येतो का इथे? एसीचे वेंट क्लिअर करायला लागतील, धूळ आहे इथे. चला बाहेर जाऊन बघूया काय सीन आहे. पेट्रोल पण कमी आहे गाडीमध्ये. स्टँडिंग गाडीचा काही प्रॉब्लेम तर नाही आहे, बट तेच आहेत ना, टायर जरा हे होतात, हार्ड होतात आणि इंजिन ऑइल चेंज करावा लागतो. बाकी सब ओके आहे. आता टाकी भरत लावली मी, गाडीला धुतली, आता जरा बऱ्यापैकी चांगली वाटते. चांगली म्हणजे पहिली पण चांगलीच वाटत होती असं नाही, पण काही काही असे स्पॉट्स आहेत जिथे म्हणजे की आहेत डाग्स वगैरे, पण ठीक आहे. तशी पण जाताना थोडीफार तर धूळ वगैरे लागणारच आहे. थोडीशी पाटी घेतली घेतली पाहिजे गाडीला. हे बघ असे डाग्स वगैरे लागले. सुंदर आकाश, त्यात सुंदर गाडी, सुंदर घर, जिंदगी एकदम मजे ही मजे.
काय आहे हे काळा काळा, काय माहिती.
ये पाय.
काय पाय अडकला त्याचा.
इकडे ये, पाय काढ, काढतो तो.
चालते बघ असा.
मग चाल तिकडे नको ये. अं, ते- ते- ना तिचे ते चालू होऊन.
भुंडा झालाय तो, भुंडा अख्खा.
मग आता केस नवीन येतील सगळं. गार वाटते ते थंड वेळेला आहे बघ.
कुठं चाललंय कुठं ते निघला. <laughs>
आपलं आमचं ऊन ऊन नाही सण होत.
आता कुठे जाईल तो? तो मारेल ना ते सनी बिनीला.
सनीला मारे, सनी मारतोय, सनी मारतोय.
याला तो बघ निघाला, निघाला परत.
मग
तुला काय फरक नाही पडत. असं असू दे ना सुट्टा.
दमला अ तर सनी धावत येतय. काय बाबू, एवढं रक्त ग माई पोराचे. दमला तो.
मला वाटलं यांनी त्याला मारला काय, उलट त्यांनी याला झोपटलाय.
नाही नाही, सनीने बोलते का सनी ना अं, जवळ असं ते लांब हॅ हॅ करत जाते सनी, तो घाबरतो.
मग यो आले आले माझ्या घोडायला लागला.
नवीन दिसत.
चालेल तुलाच मी इकडे आणलाय. चल असू दे त्याला, काढतो. त्या साईडला ढग जास्त भरले, त्या साईडला ढग एवढे नाही भरले.
ते नको उद्या आला, उद्या
नको नको, आज हालत आहे, हालत गाजू दे बरं जरा.
आणि उद्या
वा उद्या लग्न आहे, दोन दिवस पाऊस नको इथं. चला. हम्म
गाड्या फिरून मागून येत्या ना.
मी कासण्या झाल्यात.
हा ते सांग त्याला कोशिरा जोशी गाड्या नीट नाही तिथून गाड्या दोन्ही साईडला गाड्या लावल्या सगळ्या.
कुठे? अच्छा हा ते माहिती आहे, बॅनरच्या इथे ना.
या इथं हा.
इथे पेट्रोल पंप आहे पण याच्याकडे पेट्रोलच नाहीये. मग आता आपण काय करू, दुसऱ्या पेट्रोल पंपवरती जाऊ. नशीब चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे, नाहीतर मग लफडे. मी तर एसीच बंद केला जेव्हा तो बोलला ना की नाहीये म्हणून. चला बाय बाय. आपण पोचलो. हे काय आहे रे इथे? दोन रुपयाचा कॉइन आहे. आपल्याला लक्ष्मी भेटलेत. I hope लवकरच दोन दोन करोड भेटू भेटले पाहिजे. वीस करोड पण चालतील, पण सध्या दोन रुपये असू दे. अ, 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 आता गाडी सर्व्हिसिंगला डायरेक्ट उद्याच करेल. सर्व्हिसिंग म्हणजे काय जास्त काय करायचं नाही आहे, फक्त एवढंच आहे की इंजिन ऑइल चेक करायचं आहे आणि ही जी काच आहे ना, ही काच ओपन होत नाही, बस एवढंच, बाकी काय नाही.